नवनाथ भक्तिसार अध्याय एकोणचाळीसावा.
गणेशाय नमः. जय जयाजी आदिनाथा कर्पूरवर्णा उरगभूषिता बोलवी पुढे ग्रंथार्था. नवरसादी कृपेने मागिले अध्यायी केले कथन. चरपटीचा होऊनी जन्म दत्त दीक्षा पुढे घेऊन नाथपंथी मिरवला. उपरी एकादशनाथापासून चौऱ्याऐंशी सिद्ध झाले पूर्ण. तयांचे सांगितले नाम यथाविधी करून या. एक गहनी वेगळा करून बहात्तर आठांनी केले निर्माण. उपरी मीननाथ चौरंगी आडबंगण बारा सिद्ध निर्मिले. एकूण चौऱ्याऐंशी सिद्ध पूर्ण. पुढे आता ऐका कथन. चरपटी करी तीर्थाटन कथा कैसी वर्तली. गया प्रयाग काशीहून जगन्नाथ मल्लिकार्जुन फणी पर्वत रामेश्वर करुण कुमारी दैवत पाहिले. बारा मल्हार हिंगलाज बारा लिंगे तेजापुंज सप्त मोक्षपुऱ्या पाहुणी सहज मही प्रदक्षिणा घातली. सकळ महीचे झाले तीर्थ गुप्त प्रगटे अत्यद्भुत. परी एक राहिले इच्छिले तीर्थ स्वर्ग पाताळ तीर्थात. करुणी मणिकर्णिकेचे स्नान सकळ स्वर्ग यावे पाहुण. उपरी पाताळ भुवनी जाण भोगावती वंदावया. ऐसा विचार करुणी चित्ती गेला बद्रिकाश्रमाप्रती. तेथे नमुनी उमापती पुढे चालिला महाराजा. व्यान प्रयोगी भस्म चिमुटी चर्चुनी या निज ललाटा तेने करुणी वातगती गमना ते दावितसे. मग आदित्या नामी मंत्र जपून प्रत्यक्ष केला नारायण. तो मागे पुढे सिद्ध होऊन मार्गापरी गमतसे. की मन योगाचा धीर धरुनी करी चरपट लंगी महेंद्रगिरी शैल बर्फ लहरी अंगी झगट करीतसे. सविता तेज अति अद्भुत परम तीव्र दहा ते करीत. तेने करुणी बर्फ गणांत वितळपणी मिरवत. जैसे पर्जन्य काळी मही वितळे मित्र तेज प्रवाही. त्याची न्याये ते समयी हिमाचल कण वही वटले. ऐसी करुणी गमन स्थिती लंघुनी गेला स्वर्गाप्रती. तो प्रथम शृंग मारुती सत्यलोका पाहिले. जाताची गेला विधी सभेंत चतुराननाचे चरण वंदित. वंदुनिया जोडुनी हस्त सन्मुख उभा राहिला. विधी पाहुणी चरपटासी म्हणे कोण आला योगाभ्यासी. ऐसे बोलता घडीसी नारद उभा तै होता. तो तयाच्या सन्मुख होऊन म्हणे महाराजा चतुरानन. मग मुळापासून जन्मकथन तयापासी वदला तो. ऐकुनी विधी सर्व वृत्तांत आनंदला अति अद्भुत. मग चरपटाचा धरुणी हस्त अंकावरी घेतला. हस्ते मुख कुरवाळून क्षणोक्षणी घेत चुंबन. म्हणे बाळा तुझे येणे कैसे झाले स्वर्गासी.
एरी म्हणे जी ताता नारदे ओपिले दत्तहस्ता. तेणे वरदपाणी माथा ठाऊक केला बाळासी. मग सकळ चर्पटी ते विद्यार्णव वैखरी पत्रे आणुनी ठेव. त्यावरी मोदाने कमलोद्भवे श्रवणपात्री भरलासे. तो कुशल विद्यारत्न श्रवणशक्ती की साठवण. परम आल्हादे आनंदण पुन्हा चुंबन घेतसे. यावरी बोले चतुरानन बाळा कामना वेधली कोण. एरू म्हणे तव दर्शन मनी वाटले हो ताता. या परी होता कामना चित्ती तेथेची वेधली कृपामूर्ती. की मन कर्णिका स्नाना निघुती भोगावती पहावी. यावरी बोले कमलोद्भव बारे एक संवत्सर येथे असावे. त्यांत पर्वणी आल्यासी अपूर्व स्नानासी जाऊ सकळीक. ऐसे बोलता कमलोद्भव तात अवश्य म्हणे चर्पटीनाथ. या परी राहता सत्यलोकांत बहुत दिन लोटले. परी चर्पट आणि नारद मुनी वर्तती एकचित्ते खेळणी. चैन न पडे एका वाचुनी एकमेका क्षणार्ध. या परी कथा पूर्वापारेसी नारद जातसे अमरपुरीसी. तो सहस्त्रचक्षु देखता त्यासी विनोद उक्ती पाचारी. देखताची हा तपोवृंद म्हणे यावे कळी नारद. ऐसे चक्राचे ऐकुणी शब्द मुनी क्षोभ पावला. चित्ती पेटता कोपाग्नी अंतरी जल्पे नारद मुनी. म्हणे तोही समय तुज लागुनी एक वेळ दाखवीन. ऐसे म्हणुनी स्वचित्तांत नारद जाता आपुल्या स्थानाप्रत. यासही लोटले दिन बहुत परी शब्द चित्तांत रक्षितसे. तो सांप्रत काळी चरपुट मुनी विद्यापात्र प्रळयाग्नी. ते पाहुनी जल्पे नारद मुनी इंद्र आहुती योजावा. ऐसे कामरत्नी इच्छाधामी रक्षित असता देवस्वामी. तो एके दिवशी श्रवण उगमी शृंगारिला चर्पट तो. म्हणे बांधवा ऐक वचन कामे वेधले माझे मन. की अमर कुसुम वाटिकाश्रम पाहू क्रीडे कारणे. चर्पट म्हणे अवश्य मुनी चला जाऊ येची क्षणी. ऐसा विचार करोनी मनी अमरपुरी चालिले. मार्गी चालता चर्पटनाथ शांतपणे मही पाऊल पडत. ते पाहुनी कमलोद्भवसूत चरपटा ते बोलतसे. म्हणे सखय जाणे येणे आहे परम लंबित वाणे. तरी गमन ऐसे चालिणे घडोनी कैसे येईल. चर्पट म्हणे आम्ही मानव आमुची हीच चाली काय करावे. तुम्हापाशी असे चपल उपाव.
तरी तेणे करुणी मज न्यावे की. नारदे ऐसे शब्द ऐकून कार्यकामनी मोहित मन मग मार्गालागी स्थिर होऊन गमनकळा अर्पिली. जो महाद्भुत कमलापती तेणे दिधली होती नारदाप्रती ती प्रारब्धबळे चर्पटाप्रती लाधली असे अवचिती. ती गमनकळा कैसी स्थित इच्छिल्या ठाया ती नेत आणि त्रिभुवनांतील सकळ वृत्तांत दृष्टीपुढे बैसतो. आयुष्य भावी वर्तमान गुप्त कृत्ये झाली होऊन कोण्या ठायी वसे कोण सकळ दृष्टी पडतसे. ऐसी कळा ती गमन स्थिती चर्पटा ते होता प्राप्ती मग हृदयी सरिता भरती तोय आनंदाचे लोटले. मग उभय एकेकले करून मार्गी करिते झाले गमन एकसारखा एक किरण स्वर्गालागी मिरवले. मग लावता डोळियाचे पाते मनोवेगी अपूर्व असत गगनचुंबित मार्गे अमर क्षितींत कुसुमवाटिकेंत पातले. तव तेथे नाना तरु विस्तीर्ण गगनचुंबित विशाल वर्ण ज्याच्या कुसुम सुगंधे करुण अमोघ पाषाण मिरवती. सहस्रयोजन कानन समस्त झाले आहे गंध व्यक्त ते पाहुनिया चर्पटनाथ परमचित्ती आल्हादे. मग कुसुमवाटी करिता गमन खेळती नाना क्रीडा वचने खेळता खेळता येती दिसून पीयूष फळे ठाया. नारदासी म्हणे चर्पटनाथ फळे भक्षावी कामना होत. नारद म्हणे कोणी हस्त धरिला आहे तुमचा. मग मन मानेल तैसे फळ तोडोनिया तपोबळ भक्षण करीती एकमेळ उभय सूत विधीचे पै. तयांच्या बीज साली सोडून पीयूषरसासी करीती सेवन उपरी सांडुनी ते स्थान अनेक स्थाने सेविती. फळे तोडिता पक्क शाखा मही पडती विभक्त रुखा ऐसी ठायी ठायी कुसुमवाटिका मही ते दर्शवी. यापरी उभय ते समयी कुसुमे तोडिती गंध प्रवाही मणिभूषण मिशे सर्व देही घेऊनी काही जाताती. तो ब्रह्मदेव देवतार्चनी बैसता ठेविती पुढे नेऊनी म्हणती कोण येतो न कळे येथ सकळ नासुनी बागाईत जात आहे येथुनी. मग ते रक्षक पाळती वर्ती गुप्त बैसती अन्यक्षेत्री. तो एके दिनी उभय ते कुसुमवाटिके संचरले. संचरताची विभक्त ठाया चर्पट गेला फळे तोडाया. तो रक्षक येऊनी पृष्ठी माया चर्पटा ते धरियेले. ते नारदाने पाहुण त्वरे करून केले पलायन स्वस्थानासी जाऊन स्थिर होऊनी राहिला. एरीकडे लतिका पाळ धरुनिया चर्पट बाळ येताची भेदिले मुख कमळ हस्ते प्रहारे करुणिया. तेणे कोपोनी तपोकेसरी की अपूर्व भासे वैश्वानरी. मग तीव्र शिखा आहुती बनकरी चावावया धावतसे. करी कवळुनी भस्म चिमुटी वाताकर्षण जल्पे होटी. तेणे करुणी बनकर थाटी व्याप्त झाले सकळीक. परम अस्त्र ते कठीण सकळांचे भेदले हृदयस्थान. तेणे देहींचा सकळ पवन कुंठित झाला ते समयी. कुंठित होत श्वासोच्छ्वास तेणे प्राण झाले कासावीस. सकळ उलथोणी महीस डोळा विकास दाटला. गात्रे कांपती थरथराट मुखी रुधिराचा पूर लोट. नेत्र वटारुणी स्थूळवट बुबुळा ते दाविताती. ऐसा होता विपर्यास तो आणिक बनकर त्या ठायास. मागुनी येता सहज स्थितीत तेथे पाहिले सकळीका. तो अव्यवस्थित सकळ बनकर पडिले आहेत महीवर. ऐसे पाहुनी करीती विचार तो सिद्ध बाळक पाहिला. परम तीव्र अति कठीण दैदिप्य रूप तेज गहन. त्याते दृष्टी पाहुण मागचे मागे ते सरले. त्वरे येऊनी नगरक्षिती म्हणती महाराजा हे नृपती. एक जोगी अर्कस्थिती आला असे महाराजा. बाळरूपी अति साण तेणे बनकरांचे घेतले प्राण. हृदयी पेटला प्रळयानळासमान दशा मिरवू म्हणतसे. आणिक वल्ली तरु पाहात फिरत आहे बागाईत. न चले आमुचे महात्म्य तेथ म्हणोनी आलो या ठाया. मग पाचारुनी सुरवर मेळ इंद्र म्हणे तुम्ही जाऊनी सकळ. शासन करुनिया बाळ धरुनी आणा मजपुढे. नावरे तरी करा बंधन शस्त्रास्त्री करावे कंदन. युक्ती प्रयुक्ती करुण अरिष्टा ते दौडाका. ऐसे बोलता देवपाळ सकळ देव उठले सबळ. चरपट प्रताप समुद्र जळ प्राशन करू पाहती. की ते सैन्य नोहे वडवानळ अति शोभुनी शिखाजाळ. शस्त्रास्त्री महादळ घेऊनिया चालिले. येताची कुसुमवाटी निकटी चरपट पाहता झाला दृष्टी. मग सावध राहुनी कोपार्णव पोटी लहरा सोडू म्हणतसे. भस्म चिमुटी करी कवळून सावध उभा ब्रह्मनंदन. तो देवसैन्य अपार धन निकट येऊनी बोलती. पाहुनी तयाचे तीव्रपण मनी म्हणे ब्रह्मनंदन. व्यर्थ विद्या अपार क्षीण कासयासी करावा.
सकळ अस्त्र प्रताप तरणी त्यांत अस्त्र मुकुटमणी. तेची द्वंद्वासी पाठवूनी वाताकर्षण रुजवावा. मग हाती भस्म चिमुटी वाताकर्षण झाले होटी. पाहुनी देवे चमू थाटी सव्य अपसव्य फेकितसे.
मग तो अस्त्रप्रयोग कठीण सकळ चमू घाली वेष्टून.
सर्वा हृदयी संचरून आकर्षिला वात तो. सर्वा ते वात होता लिप्त श्वासोच्छ्वास झाले कुंठित. मग ते शस्त्र अस्त्र हस्त मोकलोनी देताती प्राण होऊनी कासावीस. देह सांडिती स्वर्गमयीस रुधिर येऊनी आननास पूर वाहे भडभडा. नेत्रद्वारे वटारून सकळ सांडू पाहती प्राण. गात्रे विकळ शवसमान सकळ काननी मिरवले. ऐशा दशेंत देव सघन होता एरीकडे पाकशासन. हेर भृत्य पाठवून समाचार आणवी. येऊनी हेर पाहुनी तेथे सांगते झाले अमरपाळा ते. म्हणती महाराजा अत्यद्भुत देव सर्वस्वी निमाले. निमाले परी पुढे आता येथे येऊनी अमरनाथा तुमचे सकळ जीविता ओस नगरी करील की. बाळरूप दिसतो साण परी कृतांताचा घेईल प्राण. प्रळयरुद्र तो आकर्षण करील मही वाटतसे. की महाप्रळय आजीच आला ऐसे परी भासे आम्हाला. ऐसे ऐकोनी बहु बोला पाकशासन दचकतसे. यावरी धैर्य धरोनी बोलत सिद्ध करा ऐरावत. महाप्रळय वज्रघाते भग्न करणे तयासी. ऐसे ऐकोनी बोलती हेर म्हणती न्यून काय झुंजणार. परी तो धनुष्या लागी शर न लावी अजुनी महाराजा. पाहता पाहता रणांगणी विपरीत करतो करणी. उगीस श्वासोच्छ्वास कोंडुनी प्राण सोडिता झुंजार. तेथे तुमचे वज्र अस्त्र काय करील सहस्त्रनेत्र. तयाची विद्या गुप्त क्षेत्र काही करू नेदीची. ना तरी उगलाची जाईल प्राण मग सकळ राहील मुखभंजन. तरी दश करा ते साह्य करुण येथे आणावा महाराज. त्याची होताची दृष्टी याची होय श्वासकुंठी. तरी महाराजा ते दया जेठी शिवसाह्य करावा. तरीच देव उठती पुढती ना तरी सकळांची होऊनी शांती. तस्मात आता युद्धाप्रती जाऊ नये महाराजा. ऐसे ऐकता हेर भाषण उठता झाला पाकशासन. वाहनारूढ प्रत्यक्ष होऊन कैलासासी पातला. ते शिव गणवेष्टित सदाशिव बैसला होता महादेव. तो अकस्मात देवदार जाऊनिया पोहोचला. चरणावरी ठेवूनी माथा म्हणे महाराजा आदिनाथा तुम्ही अमरपुरी मज पतिता अमर करोणी बैसविले. बैसविल्यावरी दानवे थोर गांजिल्यावरी वारंवार. संकट निरसुनी सत्वर पदस्थापना मज केली. परी आता निर्वाण आले देव सकळ प्राण मुकले. सांगावया तुम्हासी वहिले उरलो आहे इतुका मी. शिव म्हणे ऐसा कोण आला आहे स्वर्ग चढून. शक्र म्हणे स्वदृष्टीने पाहिला नाही महाराजा.
कुसुमलतिकेचा केला नाश म्हणूनि पाठविले सर्व देवांस. त्यांचा समूळ होता प्राणनाश पळोनी आलो येथे मी. ऐसे ऐकता शिव शंकर गणांसी आज्ञा देत सत्वर. सिद्ध होऊनी चला समग्र समागमे माझिया. आणि विष्णू ते करा श्रुत तो होवो अनायासे सहित. ऐसे ऐकता दूत विष्णुसमीप धावती. मग गणांसहित अष्टभैरव अष्टपुत्र घेऊनी शिव शतकोटी समुदाव अमरपुरी पातला. चढाओढी रणंत देव मिळाले समस्त. चरपटीने दृष्टी देखत भस्म चिमुटी कवळिली.
चित्ती म्हणे कासया उशीर उगाची शीन करावा थोर. निवृत्ती करुणी थोर व्यवहार बोलवावे सर्वांसी. ऐसे सिद्ध करुणी वचन प्रयोगी अस्त्र वाताकर्षण. अस्त्रदेवता सिद्ध करुण श्वास बंध शिवासहित. श्वास झाले कुंठित शिवासहित देव झाले विगलित. मूर्छना येऊनी भूमीवरी पडत प्राण सर्वांचे निघू पाहती. असो शतकोटी गण शिवासह पाकशासन एकदाची मही कारण ढासळून पडिले.
जै तरु पल्लव शाखी मूळ खंडता पडती शेखी. तेवी अवस्था झाली निकी महिवरी पडतसे. त्यापरी शिवादि शतकोटी गण मुख आच्छादी पाकशासन. पुष्पवाटिके विकल प्राण मूर्छागत झाले ते. अवघे पडिले निचेष्टित परी नारद दुरोनी विलोकीत. हस्तपाद खुडिता हसत अमरनाथा पाहुनी. मनी म्हणे बरे झाले अहंकारी सर्व गळाले. देवा माझी कित्येक मेले शव झाले शरीराचे. कुसुमलता पाळक बनकर तै सकळ सांडिले देह अवसर. प्रेत होऊनी महिवर भये करुणी पडियेले. कोणा रुधिराचा भडभडाट मुखी अपार पूर लोटत. श्वेतवर्ण चक्षुपाट वटारुणी दाविती. एरीकडे शिवदूत गेले होते वैकुंठात. विष्णू लक्षुणी महाद्भुत वृत्तांत सर्व सांगती. म्हणती महाराजा कमलाक्षा मही दक्षा सर्वसाक्षा. राक्षसारी मोक्ष मोक्षा निजदासा कैवारी. तेनो अमरवणी कोण आला आहे बलिष्ठ जाण. तेने सकळ देव केले तृण गतप्राण झाले ते. एकटा उरला अमरनाथ तोही शीघ्र येऊनी कैलासास. स्तवूनिया उमानाथास युद्धालागी गेलासे. शतकोटी गणांसहित वीरभद्रासह देव समस्त सवे घेऊनी उमानाथ युद्धालागी गेलासे. भव जाता अमरपुरीसी आम्हा पाठविले तुम्हापासी आपण चलावे त्या कटकासी म्हणोन आम्ही धावलो. ऐसे ऐकता मधुसूदन विचार न पाहता विष्णुगण छप्पन्न कोटी मेळवून गरुडारूढ झालासे. टाळ ढोल दुदुंभिनाद समारंभे श्रीगोविंद अमरपुरींत झाला नाद ऐसे येऊनी पातले. समस्त बैसले घालुनी पोळा आर्हाटीती विष्णुमंडळा धरा मारा शब्द कोल्हाळा एकदाची करिताती. शिवगण जे शिवासहित देवांसह अमरनाथ परम पाहुनी अवस्थित विष्णुमनी क्षोभला. सकळ दूता आज्ञापित म्हणे तुमचा होय तात धरा मारा आलंबित शस्त्रे अस्त्रे करुनिया. आपण घेऊनी सुदर्शन गांडीव सजविले लवोन इतुके चरपट नाथे लक्षुण भस्मचिमुटी कवळीतसे. मनांत म्हणे विष्णुकुमार सुदर्शन हे आह अनिवार तरी आपण आधीच वारा सार करुनिया बैसावे. मग मोहनास्त्र जल्पुनी होटी सुदर्शन नामी फेकिले भस्मचिमुटी ते मोहनास्त्र सुदर्शन पोटी जाऊनिया संचरले. तेने करुणी सुदर्शन अचळ जड झाले मोहुन तैसेची गांडीव आणि सकळ गण उठावले नेटकी. ते पाहुणी चरणस्थित काय करिता झाला नाथ विष्णुगण करुणी समस्त वाताकर्षण योजिले. वाताकर्षण प्रयोग नेटी गरणी फेकिता भस्म चिमुटी तेने विष्णु कटक सुभट श्वासोच्छवासे दाटले. कोंडताची श्वासोच्छ्वास धैर्य न उरे मग समस्तांस मग देह सांडुनी सकळ धरणीस धुळी माझी लोळती. खर सायके मोकळे हस्त शस्त्र विकार झाला बहुत मुखी रुधिर विचकुनी दांत नेत्र श्वेत करिताती. सकळ सांडू पाहती प्राण हस्तपाद आपटीती दुःखी होऊन ते पाहुणी मधुसूदन सुदर्शन प्रेरितसे. सुदर्शना ते वैडूर्य खाणी की येऊनी राहिले सहस्त्र तरणी ऐसे अति चंचळाहुनी चपल महाअस्त्र ते. जैसा अश्वांत श्यामकर्ण की धेनुगणी सुरभी रत्न तेवी अस्त्र सुदर्शन जाज्वल्यपणी मिरवेते. ते सुदर्शन कोपे करुण प्रेरिता झाला रमारमण परी ते नाथापाशी येऊन मोहे करुण वेष्टिले. चित्ती म्हणे पिप्पलायन हा प्रत्यक्ष विष्णु नारायण स्वामी आपुला वाचवा प्राण घोट घेतला दिसेना. तरी हे युद्ध पूर्ण नाही माझी परीक्षा पाही निमित्ते सहज करुनिया काही खेळ मज दावितसे. ऐसा विचार करुणी चित्ती नमन केले नाथाप्रती नमुनिया दक्षिण हस्ती जाऊनिया विराजले.
चरपटा हाती सुदर्शन कुस्ती करिता मनोधर्म. मग तो चरपट चांगुलपणे प्रत्यक्ष विष्णू भासतसे एरीकडे वैकुंठनाथ. आश्चर्य करी स्वचित्तांत म्हणे मोहुनी सुदर्शना ते घेतले कैसे अरिष्ठाने. मग हाती गदा परताळून घेता झाला रमारमण. तै चरपट तेथे दृष्टी पाहुण भस्म चिमुटी कवळीतसे. वाताकर्षण प्रयोग मंत्र सिद्ध करोणी तपपात्र. समोर लक्षुणी कंजगात्र प्रेरी अस्त्र दुर्घटते.
मग ते अस्त्र पवनगती संचरते झाले हृदयाप्रती. तेने झाले अरिष्ट अति धडाडूनी पडियेले. हस्त विभक्त होऊनी गदा पडती झाली क्षिती आल्हादा. पांचजन्य प्रियप्रद गोविंदा सोडोनिया मिरवत. ऐसा होता अव्यवस्थित ते पाहुनिया चरपटनाथ. मग विष्णू जवळी येऊनी त्वरित निजदृष्टी विलोकी.
विलोकिता विष्णू लागुणी तो दृष्टी पडला कौस्तुभमणी. मग मनांत म्हणे आपणा लागुनी भूषणा ते घ्यावा हा. ऐसे म्हणोनी स्वचित्तांत वैजयंतीसी काढुनी घेत. गळा ओपुनी मौळी ठेवीत रत्नमुकुट विष्णूचा. शंख चक्र आदी करुण हाती घेतसे ब्रह्मनंदन. गदा चक्षे कक्षे माझी घालून शिवापासी पातला. शिव पाहुणी निज दृष्टी तो कपाल पात्र आणिले पोटी. ते घेऊनी झोळी त्रिपुटी सोडोनिया चालिला. चित्ती गमनागमन ध्यान त्वरे पातला सत्यग्राम. पितया बुधे पुधे शीघ्र येऊन उभा राहिला चरपट. पांचजन्य सुदर्शन सव्य अपसव्य करा कारण. कक्षे गदा हृदयस्थान कौस्तुभ गळा शोभवी. ते पाहुणी नाभिसूत विष्णू चिन्हे भूषणा स्थित. मौळी मुकुट विराजित अर्कतेजी चमकुनिया. ऐसे चिन्ही पाहता विधी मनी दचकला विशाळ बुद्धी. म्हणे मुला काय त्रिशुद्धी केले आहेसी कळेना. मग चरपटाचा धरुणी हात आपुल्या अंकावरी घेत. गोंजारुणी पुसत चिन्हे कोठुनी आणिली ही. एरू म्हणे ऐक तात सहज चक्राच्या कुसुमलतांत. खेळत होतो पाहत अर्थ माते बनकरे तोडिले. मम म्या कोपे बनकर मारुनी टाकिले महीवर. तया कैवारे हरिहर झुंजावया पातले. मग मी चित्ती शांत होऊन विकळ केले भव विभू प्राण. तया अंगीची भूषणे घेऊन आलो आहे महाराजा. ऐसी ऐकता चरपट गोष्टी परम दचकला परमेष्ठी. मग हृदयी धरुणी नाथ चरपटी गौरवीत बाळा ते. म्हणे वसता माझा तात आजा तुझा विष्णू निश्चित. महादेव तो आराध्य दैवत मज सह जगाचा. तरी ते होतील गत प्राण मग मही त्या वाचून. आश्रयरहित होऊन जीवित्व आपुले न चाले.
तरी बाळा उठ वेगी क्लेश हरोनी करी निरोगी. ना तरी मज जीवित्व भागी अंत्येष्टी करुनी जाईका. ऐसे बोलता चतुरानन चित्ती वेष्टला कृपे करुण. म्हणे ताता उठवीन सकळिका चालकी. मग विधी आणि चरपटनाथ त्वरे पातले अमरपुरींत. तो हरिहर अव्यवस्थित चतुरानने देखिले. मग प्रेमाश्रू आणुनी डोळा म्हणे वेगी उठवी बाळा. वाताकर्षण चरपटे कडा काढूनिया घेतले. वातप्रेरक मंत्र जपून सावध केले सकळ देवजन. उपरी जे का गत प्राण संजीवनीने उठविले. सकळ सावध झाल्या पाठी ब्रह्मा करी धरुणी चरपटी. विष्णू भवांच्या पदपुटी निज हस्ते लोटिला. परी विष्णू चिन्ह भूषण स्थित पाहुनिया रमानाथ. कोण हा विधी ते पुसत तोही प्रांजळ सांगतसे. मग जन्मापासुनी अवतार लक्षण विधी सांगे देवा कारण. विष्णू सकळ वृत्तांत ऐकून ग्रीवे लागी तुकावी. मग म्हणे मम भूषणे वर्तले नाही विभक्तपण. माझाची अवतार जाण चरपटनाथ आहे हा. मग परमश्रेष्ठी हस्ते करुण चरपट अंगीचे काढुनी भूषण. विष्णू लागी देऊन चरणी माथा ठेवीतसे. असो सकळांचे समाधान पाहुनी पावले स्वस्थान. चरपट अवतार पिप्पलायन सर्व देवा लागी समजला. कपालपत्र शिवे घेऊन गणांसह पावला स्वस्थान. अमरपुरी सहस्त्रनयन देवांसहित गेला असे. मग विधीने चरपट करी वाहुन पाहता झाला ब्रह्मस्थान. एरीकडे नारद गायन करीत आला चक्रापाशी. इंद्रा लागी नमस्कारुण म्हणे तुम्हा झाले थोर विघ्न. येथे कोणता नारद येऊन कळी करून गेला असे. आम्ही तुमच्या दर्शना येता कळींचे नारद आम्हा म्हणता. तरी आजची कैसी बळव्यथा कोणे दाखविली तुम्हासी. ऐसे नारद बोलता वचन मनी खोचला सहस्त्रनयन. चित्ती म्हणे हेची कारण नारद आम्हा भावलासे. ऐसे समजुनी स्वचित्तांत कळीचे नारद कदाण म्हणत. अल्पपूजने गौरवीत मग बोळविले तयासी. एरीकडे चतुरानन गेला स्वस्थाना चरपटीसी घेऊन. तया मागे नारद येऊन सत्यलोकी देखिला. या परी पुढे खेडी मळी पवर्णी पर्वणी व उत्तम पावली बळी. मणिकर्णिकेसी सर्व मंडळी स्नाना लागी जातसे. एकवीस स्वर्गीचे लोक समस्त मणिकर्णिकेसी आले बहुत. तया माझे चरपटीनाथ विधी घेऊनी आलासे. मग तातपुत्र करुणी स्नान परतुनी आले स्वस्थाना. या उपरी सहज स्थित होऊनी संवत्सर भरला असे. नारद विद्या पूर्ण गमन मणी चिंतिता पावे स्थान.
तया मार्गे गौरवून भोगावतीसी पातला. विधिसूत चर्पटनाथ गमन करीत मही येत. तेथेही करुणी अन्य तीर्थ भोगावतीसी जातसे. करुणी भोगावतीचे स्नान सप्तपाताळ दृष्टी पाहुण बळीरायाच्या गृही जाऊन वामना ते वंदिले. बळीने करुणी परम आतिथ्य बोडविला चर्पटीनाथ. यापरी इच्छा पूर्णनाथ भ्रमण करी महिसी. ऐसी कथा ही सुरस कुसुममाळा ओपी त्यास. कवी मालू श्रोतियांस भावे करुणी अर्पितसे. नरहरी वंशी धुंडी सुत अनन्य भावे संता शरणागत. मालू ऐसे नाम देहाप्रत ज्ञानकृपे मिरवितसे. स्वस्ति श्री भक्ती कथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार. सदापरिसूत भाविक चतुर एकोणचत्वारिंशत्तमोऽध्याय गोडः. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु.